मला देखील कळलं होतं की धस आणि मुंडे यांची भेट झाली होती आणि ती बावनकुळेनी करून दिली होती पण ती ऐकिवात गोष्ट होती म्हणून मी काही विशेष बोलले नाही पण आता जर हे धस यांनी कबूल केलंय आणि बावनकुळे देखील म्हणाले तर त्याच्यानंतर मला अतिशय दुःख होत आहे राग येतोय की हे जे होत आहे हे राजकीय सेटिंग न केळस येते या सगळ्याची मला त्याच्यावर धस म्हणतायत की मी त्यांची तब्येतीची विचारपूस करायला गेलो होतो म्हणजे त्यांचं फक्त छोटस एक डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं त्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नव्हती त्यांना त्यांना चौकशी करायची होती तर दुसऱ्यांकडनं कोणाकडनं तब्येतीची तब विचारपूस करता आली असती त्यांना आणि जे बावनकुळे म्हणाले की त्यांच्यात मनभेद नाही आहेत मतभेद आहेत हा डायलॉग ऐकून ना खरच कान किटले आणि हे सगळं राजकीय सेटिंग बघून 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 आता खिळस येतोय राग येतोय आणि असं वाटतय की साधारण माणूस म्हणजे संतोष देशमुख सारखा साधा सरपंच जो ज्याला इतकं वाईट पद्धतीने इतकं निर्दयी त्याची हत्या झाली आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला जर राजकारण सुचत असेल दुर्दैवी आहे मला फडणवीसांचाही आज राग येतोय आणि सगळ्यांचाच म्हणजे असं वाटतंय की अतिशय चुकीचं हे सगळं घडतंय झालं नव्हतं पाहिजे